पेसा क्षेत्रातील नोकर भरतीसाठी विद्यार्थ्यांचा यवतमाळात मोर्चा. अनुसूचित क्षेत्रातील विस्तार कायदा पेसा नुसार सतरा संवर्गातील आदिवासी उमेदवारांची पदभरती तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर बिरसा ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुडमेथे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढला. राज्यपाल यांनी वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी पाचवी अनुसूचीच्या पॅरा पाच एक अनुसार अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या भरती संबंधात जनजातीय सल्लागार परिषदेच्या शिफारशीनुसार अध्यादेश काढून त्यात लोकसंख्येच्या प्रमाणे शंभर टक्के, पन्नास टक्के आणि पंचवीस टक्के आरक्षण दिले आहे. सतरा संवर्गासह बारा हजार पाचशे रिक्त पदांची विशेष भरती घेण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.